नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शरीरातील 5 तत्वांच्या आधारावर राशींना वाटण्यात आले आहे, ज्यात आकाश तत्वामध्ये राशी नाही. यात आपण पृथ्वी तत्वाबद्दल जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. पृथ्वी तत्वामध्ये 3 राशी येतात, वृषभ, कन्या व मकर. व पृथ्वी तत्वाचा महत्त्वपूर्ण ग्रह आहे बुध, म्हणून या राशीसोबत बुध ग्रहाचा संबंध आहे. या तत्वाची लोकं बोलण्यात खूप चांगली असतात, व्यवहारिक, विश्वसनीय तसेच समस्यांचे समाधान शोधणारे असतात. या व्यक्तींमध्ये स्थिरता खूप असते, हार्डवर्किंग व प्रॅक्टिकल असतात. त्यांना आपल्या कामामध्ये जोपर्यंत परफेक्शन भेटत नाही तोपर्यंत ते काम करत राहतात. त्यांच्या या स्वभावामुळे त्या जिद्दी होतात. ही लोकं ट्रेडिशनल असतात, आपल्या रीतिरिवाजांना मानतात. ही लोकं इमोशनल असतात, खूप वेळा ओव्हर थिंकिंग करतात, दिवसभर छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करतात व टेन्शन घेतात. नेचर लवर असतात, यांना माउंटनवर फिरणं खूप आवडतं. आपल्या रुटीनला घेऊन खूप टेन्शन घेतात. काही आठवड्यातून किंवा महिन्यातून दरवेळा रुटीन चेंज करत राहतात. अशा प्रकारे पृथ्वीतत्वांच्या लोकांचा स्वभाव असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.